नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तुरीच्या बाजारात पुन्हा काही प्रमाणात बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर तुरीला काय मिळतोय भाव. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नव्वद रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे साठ रुपये.